नमस्कार, मी पुष्पलता गुरव. आपण पाहत आहात ज्ञानराज टीव्ही मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
विजापूर गुहागर या रोडवरती गेले कित्येक वर्षे हा पूल बंद होता, बांधकाम थांबलेलं होतं. सध्या या पुलाचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि हा पूल लवकरच सुरू होईल असे प्रवाशांचे मागणी आहे आणि लवकरात लवकर सुरू करावा असे प्रवाशातून मागणी होत आहे. मणेराजुरी खंडोबाचा वडा म्हणून हा प्रसिद्ध असून या वड्यावरती मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी आलेलं आहे. वडा पूर्णपणे बंद झालेला आहे. हवामान खात्यानं अजून दोन दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याचा इशारा दिलेला असताना पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसा पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस सुरू आहे आणि या ठिकाणी मणेराजुरी तासगाव मार्गे मणेराजुरी मार्गे जाणारा कवठेमहांकाळ रस्ता, त्याचबरोबर मिरजकडे जाणारा रस्ता आणि सांगलीकडे जाणारा रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. या ओढ्यावरती या पुलावरती मोठ्या प्रमाणात पाऊस पाणी आल्याने या दोन ते तीन ओढ्याचं पाणी आल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. अजून सध्याही पाऊस चालू आहे आणि या ठिकाणी पूर्णपणे वाहने थांबवलेली आहेत. या ठिकाणी पोलीस पाटील दीपक कांबळे या ठिकाणी या ठिकाणी उभा आहे. ते सर्व वाहनांना त्यांना थांबवण्याची विनंती केली आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि अशा तऱ्हेने अजूनही मुसळधारपणे पाऊस सुरू आहे. त्याप्रमाणे नागरिकांनी कोणी यातून प्रवास करू नये असे दीपक कांबळे या ठिकाणी सांगत आहेत. ज्ञानराज टीव्ही, मणेराजुरी रोहन, राजाराम गुरव.
झूम करून घे.
चल तिथे खाली जाऊया आपण. असं चल भिजू दे.